नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी या ठिकाणी आलेली आहे. PM किसान योजनेचा 18वा हप्ता थेट तुमच्या खात्यावरती आज जमा करण्यात आलेला आहे. त्याचे SMS आता प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे. अनेक शेतकऱ्यांचे मला कॉल आले, SMS आले की सर, आमचा हप्ता जमा झालेला आहे. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 18वा हप्ता अजून देखील जमा झाला नसेल, तर त्याच्या मागे एक कारण आहे. मित्रांनो, आज शनिवार असल्यामुळं आणि उद्या रविवार असल्यामुळं आज जेवढं शक्य होईल बँकांना तेवढाच फक्त हप्ता वर्ग केला जाईल आणि उर्वरित जे शेतकरी असतील ते ते सोमवारपर्यंत त्यांच्या खात्यावरती जी काही PM किसान योजनेचा 18वा हप्ता आहे तो जमा होईल. मात्र अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी eKYC केलेली नसेल, त्यानंतर त्यांचं आधार लिंक नसेल, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम पडणार नाही. ही गोष्ट तुमची या ध्यानात घ्या. आणि दुसरी महत्त्वाची माहिती म्हणजे जर तुम्हाला 17वा हप्ता मिळाला नसेल, तर तुमचे कागदपत्रांची सर्व प्रक्रिया पूर्ण असेल तर तुम्हाला 17वा आणि 18वा हप्ता आज मिळणार आहे. अतिशय आनंदाची बातमी होती. तुम्हाला या ठिकाणी 18वा हप्ता जमा झालाय का नाही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जमा झाला असेल तर आम्हाला कमेंट करा. धन्यवाद.